तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर स्वागत आहे आज मी तुम्हाला मंगळसूत्राचे कलेक्शन दाखवणार आहे मंगळसूत्र बघा तुम्ही खूप छान असे मंगळसूत्र आहे पेंट्यांची डिझाईन बघा गोल्ड पॉलिश मंगळसूत्र आहे आणि पाठीमागे पण काळे मणी आहेत जेणेकरून केसाने वगैरे घामाला तर कलर जाणार नाही खूप छान असे मंगळसूत्र आहे आता दुसरं मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवते हे वाट्याचं मंगळसूत्र आहे होलसेल प्राईजमध्ये मंगळसूत्र आहेत कोणतंही मंगळसूत्र घ्या सोळाशे रुपयाला आहे फ्री शिपिंग आहे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शन मन मध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरवर सेंड करायचा आहे डिझाईन बघा खूप छान अशी डिझाईन आहे भरपूर असे कलेक्शन आहे तुम्हाला सर्व दाखवते मी जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरवर सेंड करायचा आहे हे पेंडेनमध्ये आहे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमधल्या नंबरवर सेंड करायचा आहे भरपूर असे डिझाईन अवेलेबल आहेत कोणतंही मंगळसूत्र घ्या फक्त सोळाशे रुपयाला आहे पेंड्यां पाहिजे असेल तर पेंड्यांमध्ये पण आहे वाट्या पाहिजे असेल तर वाट्यामध्ये पण आहे भरपूर डिझाईन अवेलेबल आहेत पार्सल तुम्हाला पोस्टाने आठ ते नऊ दिवसामध्ये पार्सल मिळते कॅश ऑन डिलिव्हरी नाही ऑनलाईन पेमेंट आहे फक्त डिझाईन बघा खूप छान अशी डिझाईन आहे हेच मंगळसूत्र तुम्हाला बाहेर तीन हजाराला मिळते आपल्याकडे होलसेल आहे भरपूर डिझाईन अशा अवेलेबल आहेत आता जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवर सेंड करायचा आहे पेंडमध्ये पण भरपूर डिझाईन आहेत वाट्यामध्ये पण भरपूर डिझाईन आहेत जी डिझाईन त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवर सेंड करायचा आहे खूप छान असे कलेक्शन आलेले आहे क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवर सेंड करायचा आहे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला है, नंबर है। है। आहे त्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवायचा आहे कोणतंही मंगळसूत्र सोळाशे रुपयाला आहे भरपूर अशा डिझाईन आपण आणलेल्या आहेत तुम्हाला हेच मंगळसूत्र तीन हजार रुपयाला दुकानात मिळते आपण होलसेल रेटने मंगळसूत्र आणलेले आहेत खूप छान अशी डिझाईन आहेत स्क्रीनशॉट घ्यायचा आहे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते त्या नंबरवर सेंड करायचा आहे किंवा चॅनलवर पण नंबर आपण टाकलेला आहे त्या नंबरवरून पण तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता दुसरी डिझाईन दाखवते खूप छान असे डिझाईन आपण घेऊन आलो आहोत होलसेल मध्ये आहे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे कोणतेही मंगळसूत्र घ्या फक्त सोळाशे रुपयाला आहे भरपूर असे कलेक्शन आलेले आहे नवीन पेंडे किंवा डोरले दोन्हीतले जे पाहिजे ते आहे आपल्याकडे डोरल्याची डिझाईन पण बघा तुम्ही खूप छान असे डिझाईन आहे गोल्ड पॉलिश आहेत तुम्हाला हेच मंगळसूत्र तुम्ही दुकानात खरेदी करायला गेला तर तुम्हाला तीन हजाराच्या कमी मिळणार नाही प्लस त्याला गॅरंटी पण देत नाहीत आपल्याकडे फक्त सोळाशे रुपयाला कोणतेही मंगळसूत्र घ्या फक्त सोळाशे रुपयाला आहे तुम्ही बघू शकता <laughs> वाट्यांवर पण डिझाईन आहेत भरपूर ह्या वाटीची डिझाईन आणि ह्या वाटीची डिझाईन वेगवेगळी आहे स्क्रीनशॉट <coughs> घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शन मध्ये मी नंबर देते त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करा कलेक्शन घेऊन आले आहे तुमच्यासाठी होलसेल प्राईजमध्ये सोन्यापेक्षाही पिवळे मंगळसूत्र असे आहे तुम्ही डिझाईन बघा खूप छान अशी डिझाईन आहे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा भरपूर असे कलेक्शन आलेलं आहे वाट्यांवर डिझाईन बघा तुम्ही किती छान अशी डिझाईन आहे आणि पाठीमागे मनी आहेत जेणेकरून आपल्याला घाम वगैरे आला तर ह्याचा कलर वगैरे जाणार नाही आहेत पॉलिश वगैरे जाणार नाही याची पण आपण दक्षता घेतली आहे चेन असेल तर पाठीमागे लगेच काळे वगैरे पडते त्यामुळे आपण पाठीमागे मनी वगैरे आहेत आणि वाट्या पण बघा वाट्यांवर पण डिझाईन खूप छान आहे पट्टी बघा पट्टीची डिझाईन पण खूप छान अशी डिझाईन आहे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपवर सेंड करायचा आहे कोणतंही मंगळसूत्र घ्या फक्त सोळाशे रुपयाला आहे भरपूर असं कलेक्शन घेऊन आले आहे मी तुमच्यासाठी पट्टीची डिझाईन वगैरे बघा आणि जरा प्रकाश वगैरे नसल्यामुळे रूममध्ये ज्वेलरी क्लिअर दिसत नसेल पण ज्वेलरीची क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत याआधी पण चॅनलवर भरपूर डिझाईन टाकलेले आहे चॅनलवर पण तुम्ही बघू शकता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी राणीहार दाखवेल धन्यवाद